थांब बोलली तर थांबायचं, कळलं? हां, दरवाजा खोलायचा नाही. टायगरला मी आता सोडलंय. सकाळचे वाजले सव्वा दहा.
नाही, मला इकडे उभं राहायचं ते.
ए अंजूकडे नको, तिकडे नको, तिकडे नको. आई येडा भांडणं काढतो. हा बघा आता याला ऊत आला. आता त्या दोघं आहेत ना तिकडं, ते बघा ते त्यांना भुकतोय आता. त्यांची आणि याची भांडण आहेत त्या येड्याची. tiger आलाय तर लागला दादागिरी करायला. हा बघ ना, मागातपासून मार खात बसला असेल त्या दोघांचा.
अरे तू
चल बाबुली इकडे चल, इकडे चल, त्याच्या नको ना आधी लागूस. चल इकडे यो यो, नको तिकडे चल, भैयांच्या इथं चल, भैयांच्या इकडे जाऊ या. त्याला मरू दे एकट्याला, भांडणं करू दे. तो रोज भांडणं करतो, मार खातो आणि माझ्या पोराला पण हे करायला लावतोय. कुठे गेले भैये लोक सगळे? शर्मा बिर्मा सो गया क्या? सब सो गए. हे बघा इथे यांची सगळी, बापरे बापरे, यांनी अख्खा धोबीघाट करून ठेवला या लोकांनी. बघा हे सगळे यू पी बिहारवाले लोकांनी इथे राहायला व्यवस्था केली. तुम्हाला दाखवलं ना त्या दिवशी पाण्याची पाईपलाईन चालू आहे, म्हणजे पाईपलाईनचं काम चालू आहे. तर तर पाईप वगैरे सगळे पडलेत. भैयांनी किती घाण केले खरंच. म्हणतात ना यू पी बिहारवाले खरंच घाणेरडे. बरोबर आहे, अगदी बरोबर. बाबू हे तागू, काय इथं घाण केले रे देवा. तू कशाला येतो रे इथं? मला आणतो. ए येड्या निघ निघ, मध्येच तडपडतंय. इथं जरा साफ केले यांनी, स्लॅब टाकलं वाटतं इथं, बरं झालं. tiger तिकडे जाऊ नको एवढ्या वरती आता. हा येड्याच्या नादी लागू नको, चल खाली उतर. या या इकडे चल, आपल्याला जायचंय. चल बेबी कम, चल चल. उन्हाचं माझं बाळ ते. चला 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 इकडून चला, तिकडे नको जाऊ, इथं नाला आहे खाली, पडायचं नाल्यामध्ये. चल उतर. हे तुरु तुरु पाय पळत सुटतो लगेच. चल आपलं जाऊया, तिथे लय घाण आहे, सगळे पाय घाणीचे जातील तुझे. मी चप्पल घातले, तू घातले चप्पल? शू घातलीस तुझे? आता अंजूकडे जायचं नाही. हा हा नको नको, अंजूकडे नको बोलली तरी बघा पुढं पुढं पळत राहील ते. बघ चल म्हणून मला, म्हणून चल तिकडंच. बघा आता रे देवा, काय करावं याला, लोकांच्या घरी नेतोय मला. अंजू नाही आहे घरी, कुठं नेतोय?
चला या आता, काय कामं नाही दुसरी. चला नो हा ए बाई इकडे बसले. ए जाऊ नको घरात, नको जाऊ, ती वहिनी वरडते. चल इकडे इकडे इकडे.
व्हिडिओ काढताय?
ती बघ तू पण आलीस आता.
हो, व्हिडिओ काढताय.
अंजली
अगं व्हिडिओ काढते बघ ही.
नाही काढत ना डायरेक्ट.
तुझी शेपूट किती गोड आहे.
ते बघ आणलं बाहेर हिला, याला घरात जाऊ देऊ नको. चल.
काढायचं पण आता काय करायचं?
काय नाही करायचं, असं मोबाईल धरायचं फक्त. कुठे गेला? ए ए ए ए ए येड्या इकडे या, इकडे लवकर.
याडिया.
बघ ना पळत सुटलाय. येडा येडा येतो. हे बाई दोघं बघ कशी बघतायत बिचारी. ही काय करते, ही काय करते. आणि ह्याला काय झालंय? हा बघ ह्याला काय आकडी आली का काय?
टायगरला बघून आकड्या
हे त्यांचं बाळ. ए कुठे गेलं?
नाही बाळ त्यांचं घरात गावी गेले.
गावी गेलं.
टागडे
मग त्यांच्या घरात कोण आहे?
पप्पा
हा तो नाकाला काय झालं का?
ते लाल होत.
तर लाल होत आहे. तुझं नाव काय सांग चल लवकर.
मम्मीने मम्मीने धुलाई केली तिच्या.
भूमिका
भूमिका. सेकंड, थर्ड
भक्ती. मला माहितीच आहे नाव.
पूर्वा.
आणि फोर्थ आणि फाय
अन्वी.
अंजली.
<laughs> अंजली. आणि तुझं रे ए आकडी मॅन <laughs> स्टॅच्यू झालाय. tiger मारतोय का काय मला?
तो अगोदर याला झालाय तो.
ए गोऱ्या गोऱ्या का पळतोय? थांब. अरे पप्पे येतो. ए नो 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 नो, जाऊ दे. येड्याला मारतायत, मारू दे. येड्याच्या लय चरबी आहे, तू नको त्यांच्यामध्ये पडूस, कळलं? हा, त्यांना मारू दे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
काय गुती?
काय गोदी
किती भारी.
टायगरचे fan बघ, tiger.
टायगरचे छोटे छोटे पॅ. तुम्ही बघता टायगरचा व्हिडिओ?
हा,
बघतो.
कोणता कोणता बघितलं सांग?
मी जयंतीचा बघितला.
जयंतीचा बघितला.
हा
परत त्या दिवशी आम- ते गावाच्या
लपाछुपी खेळताना, तो लपाछुपी खेळताना. आणि तुम्ही तो खाना बनवत होता तो मला.
तो पण खानावाला पण बघितला. हा ते सगळ्या डॉगला दिलेलं तोच ना? हा <laughs>
आणि हा आमच्या सोबत काढलेला तो पण बघितला. आता हा पण बघ.
हे बघा,
तू तू पण होतीस ना?
हा,
हे बघा, हे बघ,
हा त्याच्यात जयंतीच्या ह्याच्यात.
जयंतीच्या ह्याच्यात मी पण होती, पण मी पुढे होती.
हा
आई पण. हे बघा, हा ना बाहेर तुम्ही बाहेर याला पाठवलेलं ना,
हा घरातून हाकललेला ना? हा अरे तो पण बघितला.
तो वाला पण बघितला.
आणि तुम्ही त्यासोबत लपाछुपी खेळताना त्या
हा अरे तो पण सगळे बघितले म्हणजे तुम्ही ना?
तो पण बघितला.
आणि हे भाव भावली फाडलेली तो पण बघितला.
अरे हा अरे तो पण पाहिला. <laughs> सगळे पाहिले.
सगळे बघितलं त्यांनी.
<laughs> tiger आता बघा, आता आलं की पळतील. हा आला की पळतील या.
ए अरे त्यांचा बाळ नाही आहे घरात, बाळ आहे ना ते वासाने जात जायचा, पण आता ते नाही आहे ना, तरी चाललाय शोधायला. कुठे गेला कुठे गेला, बरोबर त्याच्या लक्षात आहे.
tiger
tiger.
काय करतोय काय करतोय, आतमध्ये गेला का डायरेक्ट?
ए tiger
आतमध्ये गेला, वास घ्यायला गेला.
किचन मध्ये बाळ नाहीये.
काय खाणार नाही ना, का घाबरू, काय खाणार नाही. त्याला जेवढा जेवढा वास येतोय ना तेवढा वास घेणार. हा चला चला चला, जायचं ना घरी आता, घरी जायचं ना?
चल घरी आता tiger, चल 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 घरी.
हा चल घरी चल. झाला फ्रेंड बघ बघ. ए वर नाही, घरी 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 जायचंय बाळा, घरी नको,
ए tiger घरी चल आता, घरी चल, घरी चल,
घरी चल.
घरी चल, सगळ्यांच्याच घरी जातोय तो. ए याड्या चला, ए तिकडे नाही अंजू का नाही, इकडून चालले, इकडून चालली, चल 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 चल
आज tiger घाबरतीस?
चल इकडून चल, इकडून चल, जा तू एकटा, मी चालले इथून, ऐकत नाही ना.
चांगलाय.
कुठं काय गेला? आला. आता इथं बस, नाही तर चल घरात, गरम झाला असेल तर. आता तिकडे कुठल्या गल्लीत जाणार नाही मी, तुझा तुला जायचं तर एकटा, मी चालले इथून, जाते इथून, चल लवकर. अरे नाही यायचं तुला, मी जाते, तू बस. आला माझी बबली आली. दम लागलाय ना आता तुला, दम लागलाय ना, चल मग बाहेर गार्डन मध्ये ये, चल ये इकडं, जा गार्डन मध्ये, जा, हवा लागते चांगली. आमच्या कुरड्या सुकतायत, परत मी कुरड्या बनवल्या बरं का, ह्याचा व्हिडिओ नाही बनवला मी जास्त, तर परत बनवल्यात. अर्ध्या तिकडे सुकल्या आहेत, मी ह्या सुकायच्या बाकी आहेत अजून. आजचा आणि उद्याचा ऊन दिला की मस्त होतील. ह्या कुरड्याचे बघा काय करून ठेवले, शेवटचं पीठ राहिलेलं ना घट्ट घट्ट झालं जास्त, मग त्याच्या अशा चकल्या पाडल्यात आईने आमच्या. पण ती चकल्या कर, पीठ फेकू नकोस पण. आणि त्यांनी चकल्या करून टाकल्यात त्याच्या. आता बघू चकल्या फुगतायत का नाहीत त्या. गार्डनमध्ये काम करायचं अजून, पावसाच्या आत काम करायला पाहिजे, कारण घुशींनी बघा कसं ना असं होल होल करून ठेवलेत सगळीकडे, बिळं करून ठेवली, सगळी बुजवायची. घुशी मारायला पाहिजे, औषध आणून टाकलं पाहिजे. आता गेला हा इकडं मांजरी शोधायला. मांजरी काही नाही आहेत, आहेत का? हाय हाय बघतायत त्या मांजरी पण बघतायत त्याला तिथून. जाऊ दे सोन्या, नको त्यांच्या नादी लागूस, ते येड्या मांजरी आहेत, पोराला येडं करून टाकतात. आता बाहेर जाऊ नको, मी जाणार नाही, इकडे ये. ए अंजू काहीतरी घेऊन आले वाटतं, अंजू काहीतरी घेऊन आले सकाळ सकाळी. अंजू ऊन लागतंय तुला, तिकडून येऊ. अंजूने काय खायला आणले काय माहिती, बघूया.
काय आणलं बाळा?
सार सार तुला आवडत.
सार. वा मस्त, माझा फेवरेट आहे. मागच्या वेळेस अंजूने दिलेलं मला खूप आवडलेलं, तेव्हा मी ती आज मला परत घेऊन आलेली आहे सार. आणि पोळ्या कुठे आहेत?
पोळ्या चपाती चपाती देऊ चपाती.
<laughs> चपाती खाऊ.
भातासोबत का भातासोबत. हा मी सार आणलाय सार.
तिखट तिखट खायचं होतं रात्री, म्हणते मला तिखट तिखट खायचंय, तिखट घेऊन ये काहीतरी. आहे ना दागुडी?
मम्मी बोलते मला ताईच्या हातची भाजी खायची.
कोणती वाली?
कोणती पण कोणती पण कालवण.
कोणती पण. बरं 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 ठीक आहे ठीक आहे.
मग बोलले मी खाल्लीच नाही तुझ्या हातची भाजी.
बरं बरं मी बनवेल तेव्हा देईल, मम्मीला देईल. हा तुला पण.
आणि मला
बघ तो तिकडून गेला बघ. त्याला लय मित्रांची काळजी हा, ह्याच्या मित्रांना मारतात ना ते बघ आला इकडून बघायला.
लगेच शेर आहे वो शेर.
शेर आहे, शेर खान. अंजुनी सकाळी बघा पहिले हे घेऊन आली ना, सार घेऊन आली आणि मग नंतर पुरणपोळ्या पण घेऊन आली. तर मग मी आता आम्ही पण बनवलंय, आमरस आणलाय विकत, आमरस, पुरी, बटाट्याची भाजी आणि कोथिंबीरच्या वड्या. तर मी आता घेऊन जाते अंजूकडे, है ना, तर मी देऊन येते तिला. आणि तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि बाबल्या तिकडे आहे, आता मी गेल्यावर बाबल्या येणारच आहे माझ्या पाठीमागे सुद्धा, तर मी जाते घेऊन. चप्पल आहे का नाही, तुम्ही ती चप्पल घालते असंच रागून. चला तिथे उभी राहा, चल अंजूकडे, अंजूकडे अंजूकडे अंजूकडे. अरे.